ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवसाचे औचित्य साधून प्रसिद्ध समाजसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते श्री सुरेश पांडुरंग खरात व सौ शुभांगी खरात यांच्या वतीने शिक्षकांचा सत्कार आणि सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षक सेना मुंबईचे अध्यक्ष प्राध्यापक आर बी पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व अधोरेखित केले आणि शिक्षकांचे समाजातील मोलाचे योगदान पुढे मांडले. कार्यक्रमाचे संयोजन निसर्गप्रेमी करपे सर आणि श्री अल्पेश माने यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने केले. सूत्रसंचालन पंकज कुमार पाटील यांनी सुंदर रीतीने पार पाडले. तर समारोपाच्या वेळी अल्पेश माने यांनी उपस्थित मान्यवरांचे व पाहुण्यांचे मनपूर्वक आभार मानले. या सत्कार समारंभाला उपस्थित शिक्षक गुरुवर्य Shri Sunil Ade sir, Shri Shinde Sheetal Kumar sir, Shri Chavan Rajendra sir, Shri Tukaram Mote sir, Shri Dasharath Mane sir, Shri Walekar Kondiba sir, Shri Sainath Dahiphale sir, Shri Salunkhe Balkrishna, प्राध्यापक doctor Dhulsar Sushil, Shri Dabade Vilas sir, Shri Khose Chandrakant sir, Shri Patil Ananda sir, Shri Chavan Shahaji sir, Shri Rajendra Tawate sir, Shri Bhosale Chandrakant sir, Shri Pankaj Patil sir, Shri Sagare Dilip sir, Shri Shrikant Kaswit sir उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पंकज कुमार पाटील सर यांनी केले.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त कामोठे परिसरातील जे गुरु आहेत, सर्व गुरूंचा सत्कार घेण्याचा कारण शिक्षकांचा सन्मान करणं ही एक नैतिक जबाबदारी आहे आमची. कारण की शिक्षक हे त्यांच्या जीवनातला मौल्यवान वेळ देऊन अनेक विद्यार्थी घडवतात, अनेकांचे गुरु होतात आणि ते गुरु म्हणून जीवन जगत असताना त्यांच्या सर्व बंधनाचं ते पालन करतात आणि ते बंधनाचं पालन करणाऱ्या गुरूंचा आज आमच्या वतीनं सत्कार करणं हे योग आम्हाला योग मिळाला, त्याबद्दल आम्ही धन्य मानतो.
सर सर काय सांगणार?
बोला तुम्ही.
हां.
खरात साहेबांनी जो कार्यक्रम आयोजित केला, मला वाटतं हा कामोठ्यामधला इतिहास आहे. यापूर्वी इथे राहणाऱ्या लोकल शिक्षकाचा कधीही गुरुपौर्णिमेला सत्कार किंवा कौतुक केलं गेलं नाही. असाच ते इतिहास घडवत राहतील. इतिहास घडवावा, जेणेकरून शिक्षक हा समाजाला आधार देणारा घटक आहे, समाजामध्ये उभारी आणणारा घटक आहे, समाजाला घडवणारा घटक आहे आणि चांगलं पिढी निर्माण करण्याचं काम शिक्षक करतो आणि ही परंपरा खरात साहेबांनी जोपासलेली आहे. असाच ते इतिहास करतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि त्यांना त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक.
तुम्ही आमचे सर्व गुरु आहात आणि मी फार लहान आहे तुमच्यापेक्षा, पण तुम्हाला ह्या दिवशी असे बघून मला खूप आनंद झालाय. मी शुभांगी सुरेश खरात यांची पत्नी. आम्ही दोघंही इथं कार्यरत आहोत आणि आधी आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि तिथूनही आता या भाजपमध्ये भाजप थ्रू आता आम्ही ते काम करत आहोत. आणि आम्हाला सर्वां म्हणजे तुम्हा सर्वांना सुद्धा काहीतरी करून या आपल्या कामोठ्या शहरामध्ये काहीतरी करून देण्याची इच्छा आहे, त्यासाठी यांची धडपड असते नेहमी. आज तुम्ही त्यांच्या या धडपडीसाठी तुम्ही इथे सगळे आलात आणि हे बघून खूप आनंद वाटतोय आणि खरंच खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा.